ठाण्यातील भारतीय जनता पार्टी नवनिर्वाचित ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष माननीय श्री ॲडव्होकेट संदीप लेले साहेब यांची दुसऱ्यांदा नियुक्ती करण्यात आली. त्याप्रसंगी ठाण्यातील खान्देश सेवा संस्था यांचे शिष्टमंडळ यांनी भारतीय जनता पार्टी नवनिर्वाचित ठाणे जिल्हा अध्यक्ष यांना पुढील वाटचालीसाठी त्यांचे खान्देश सेवा संस्थातर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचे मध्यवर्ती कार्यालय वर्तकनगर रेमंड येथे जाऊन स्वागत करण्यात आले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी खान्देश सेवा संस्था अध्यक्ष आर डी पाटील, महिला अध्यक्ष मत्स्यगंधा पवार, कार्याध्यक्ष संजय पाटील, खजिनदार संजय विक्रम पाटील, उपसचिव संजय बोरसे, सचिव अनिल चौधरी व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
एक मिनिट.
दुसऱ्यांदा संधी दिलेली काय सांग
काय नाही, आता महानगरपालिकेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि आज खानदेश सेवा मंडळाचे सर्व श्याम पाटील, त्यानंतर आपला मत्स्यगंधाताई, नरेश आहे, अजून संजय पाटीलजी, सर्व वृंदावन, विटावा, कळवा इथले सर्व खानदेशी नागरिक इथे आलेले आहेत.
संजय संजय संजय
कळवा विभागात भारतीय जनता पार्टीचा एकही नगरसेवक नाही आहे आणि तिथे कोकण आणि खानदेश हे दोन विभागातले लोक मोठ्या संख्येने राहतात, हे मला माहिती आहे, कारण माझा ते संपर्क आहे. आणि त्यामुळे सर्वजण एकत्र येऊन यावेळेला भारतीय जनता पार्टीला एक प्रतिनिधित्व तिथनं यावं यासाठी सर्वजण प्रयत्न करतील आणि आम्ही सु विचार म्हणजे प्रयत्न करू, तर मोठ्या संख्येने खानदेशी असतील तर प्रत्येकाला, प्रत्येक विभागाला प्रतिनिधित्व, कोकणी लोकांना, खानदेशी लोकांना, स्थानिक भूमिपुत्रांना, सर्वांना प्रतिनिधित्व, उत्तर भारतीयांना सर्वांना द्यावं लागेल.
हां, तर हो.
तर त्याच्यात कॉम्बिनेशन करून आपण चांगली काहीतरी तिथे भारतीय जनता पार्टीला वाव मिळेल अशी अपेक्षा बाळगतो आणि कळवेकरांची आणि सर्व ठाणेकरांची सेवा करायची संधी त्या भागामध्ये अजून मिळालेली नाही, ते आपल्या सगळ्यांच्या ताकदीने मिळावी अशी तुमच्याकडनं अपेक्षा बाळगतो.
आम्ही खानदेश सेवा संस्थेकडून अगोदर पण खेडकर साहेबांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे, त्याच्यामुळे बी जे पीला आपला पाठिंबा आहेच.
ठा एक एक
फक्त आमचे खानदेशी लोकांचं दोन चार लोकांना तुम्ही प्रोत्साहन देऊन पुढे महापालिकेत पाठवा, हीच आमची विनंती.
उमेदवारी द्यावी. बरोबर आहे.
साहेब, मी काय बोलतोय, ठाण्यात शिवसेनेचा मोठा बोलबाला आहे, परंतु तुमच्यावर आता पक्ष वाढवण्याची मोठी कसरत करावी लागणार.
नाही, कसरतीचा काय प्रश्न नाही आहे. पूर्वीपासूनच ठाण्यात शिवसेना ही वस्तुस्थिती आहे, परंतु आता पहिली परिस्थिती आणि आताची परिस्थिती निराळी आहे. सध्या शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची राज्यात आणि केंद्रात युती आहे. ठाणे शहरात फडणवीस साहेबांनी उल्लेख केला होता की काही ठिकाणी आपण विचार करू कुठे कसं कोणाला प्रतिनिधित्व द्यायचं, ते वरील वरती निर्णय घेतील. पण स्थानिक कार्यकर्त्याची अपेक्षा तर नक्कीच राहते की प्रत्येकाला संधी मिळावी, जो पक्षात काम करतो त्याला निवडणूक लढायला मिळावी. आणि ठाण्यात देखील भारतीय जनता पार्टीला भरपूर वाव आहे, तो वाव मिळाला पाहिजे अशी रास्त अपेक्षा आमची आहे. त्याचा नक्कीच वरिष्ठ चव्हाण साहेब आणि फडणवीस साहेब विचार करतील.
धन्यवाद.